श्री स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर हार्दिक स्वागत आणि अभिनंदन आहे. स्वामी समर्थांचा अतिशय आवडता वृक्ष म्हणजे वटवृक्ष. हो, स्वामींची अनेक छायाचित्र आपण बघितलीच आहे. बरेच छायाचित्रे स्वामी वटवृक्षाखाली बसलेले किंवा उभे दिसतात. गुरुवारचे वटवृक्ष स्वामी व्रत हे श्रद्धा आणि भक्तीने केले एक विशेष व्रत आहे. हे व्रत केल्याने सुख, शांती, समृद्धी आणि घरातील समस्यांचे निराकरण होण्याचा विश्वास आहे. स्वामींचे वटवृक्षाखालील अखंड वास्तव्य आहे. स्वामी समर्थ म्हणतात की वटवृक्षाखाली ब्रह्मा मीच आहे, वटपत्रशायिनी नारायणी मीच आहे. व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात गुरुवारचे वटवृक्ष स्वामी व्रत कसे करायचे, त्याची संकल्पविधी काय आहे, कथा, उपवास, वृक्षपूजन, स्वामी दर्शन, पूजाविधी, किती गुरुवार, फलश्रुती, उद्यापन सर्व कसं करायचं आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकनला प्रेस करा. कमेंट्समध्ये नक्कीच लिहा श्री Swami mauli. आता आपण पाहू की गुरुवारचे वटवृक्ष स्वामी व्रत आपल्याला कसं करायचे आहे. व्रताचा पहिले आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. स्वच्छ स्नान करून आपल्याला पिवळे किंवा स्वच्छ वस्त्र धारण करायचे आहे. पूजेच्या ठिकाणी पिवळा कपडा अंथरून त्यावर आसन घ्यायचं आहे. पूर्वीकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. तांब्याच्या लोट्यात थोडं पाणी घ्या, त्यात गंध, अक्षदा, फुलं आणि तुळशीचे पान ठेवा. उजव्या हातात ते पाणी फूल घ्या आणि संकल्प मंत्र जो आपल्या सर्वांनाच माहीत असेल तो संकल्प मंत्र आपल्याला म्हणून घ्यायचा आहे व आपल्या इच्छेनुसार विशेष कामनेचे समावेश करू शकता. आता ती विशेष कामना जे तुम्ही हे गुरुवारचे वटवृक्ष स्वामी व्रत करत आहात, हे कशाकरता करत आहात हे स्वामींना आपल्याला सांगायचं आहे. तुम्ही धनप्राप्ती करता करत असाल तर, मुलांच्या शिक्षणाकरता करत असाल तर, आरोग्यासाठी, कुटुंबासाठी, तुम्ही कोणत्या समस्या करता ही स्वामी व्रत पूजा तुम्ही करत आहात, जी पण आपली इच्छा आहे ती श्री स्वामींना आपल्याला सांगायची आहे. यानंतर उपवास जमत असल्यास आपण उपवास करायचा आहे, नाही केला तर त्या दिवशी मद्य, मांस, कांदा, लसूण काही खायचे नाही. भोजन शिवारक आणि सात्विक घ्यायचं आहे. हे आपल्या सर्वांना प्रत्येक उपवासामध्ये आपण करतो ते माहीतच आहे. त्यानंतर वटवृक्ष पूजन आपल्याला करायचं आहे. वटवृक्ष पूजनला काय काय सामग्री हवी ती पण आपल्याला कळून येईल आणि पूजा कशी करायची हे पण आहे. वटवृक्षाला पाणी घालायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा, झेंडूचे पिवळे फूल अर्पित करायचे आहे. फुलांनी झाडाला सजवू शकला तर सजवायचं आहे. तुपाचा दिवा, धूप, अगरबत्ती, साखर, लाडू, खीर यामध्ये तुम्हाला जो सुद्धा प्रसाद जमत असेल तो वटवृक्षाला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. जमत असल्यास सात, अकरा किंवा एकवीस प्रदक्षिणा आपल्याला वटवृक्षाला घालायच्या आहे. प्रदक्षिणा करताना ओम गुरुवे नमः किंवा ओम नमो वटवृक्ष स्वामिने याचा जप करा किंवा तुम्हाला जमत नसल्यास ओम श्री स्वामी समर्थचा जप आपण प्रदक्षिणा करता करता करू शकतो. आणि गुरुवारचे कथावाचन किंवा आपल्याला श्रवण करायचं आहे. प्राचीन काळी एका गावात ही गुरुवारची कथा आहे. प्राचीन काळी एका गावात गरीब ब्राह्मण दाम्पत्य राहत होते. ते दोघेही अत्यंत भक्तिमान होते, पण त्यांना उपजीविकेसाठी खूप संघर्ष करावा लागत होता. त्यांना आपल्या जीवनामध्ये खूप जास्त त्रास होते. एका गुरुवारी ब्राह्मणीने व्रत करण्याचा संकल्प केला आणि वटवृक्षाचे पूजनाचे तिने सुरुवात केली. पूजेनंतर तिने वटवृक्षाजवळ प्रार्थना केली, हे वटवृक्ष स्वामी, आम्हाला सुख समृद्धी आणि धनधान्य मिळेल. ती दर गुरुवार ही पूजा करायला लागली. पाहता पाहता एकवीस गुरुवार तिने ही पूजा केली. काही दिवसातच त्याच्या आयुष्यात सकारात्मक बदल झाला. त्यांनी चांगली उपजीविका त्या लोकांना मिळाली आणि त्यांचे जीवन खूप सुखमय झाले. त्यानंतर गावातील इतर लोकांनाही त्यांनी हे व्रत सांगितले आणि त्या लोकांनीही व्रत सुरू केले आणि त्यांच्या आयुष्यातही चांगले परिणाम धीरे धीरे दिसू लागले. आता हे व्रत कोणी करायचं, कसे करायचं, कशासाठी करायचं हे आपल्याला माहीतच आहे. पूर्ण विधी मी दाखवली आहे. पण हे व्रत कोणी करावे आणि कशासाठी करावे? हे व्रत स्त्री पुरुष दोघेही करू शकतात. हे व्रत आपण कशा कशा करता करू शकतो? सौभाग्यासाठी, आरोग्यासाठी, संतती प्राप्तीसाठी, संततीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि हे काही नसेल पण स्वामींची सेवा करायची असेल तर स्वामींची सेवा म्हणूनही हे व्रत आपण करू शकतो. म्हणून हे व्रत आपण करू शकता, काही समस्या नसल्यावरही.
किती गुरुवार करायचे आहे? किमान एकवीस गुरुवार तरी आपल्याला हे व्रत करायचे आहे किंवा आपली समस्या सुटेपर्यंत पण हे व्रत आपण करू शकतो. आता या व्रताचं आपल्याला उद्यापनही करायचं आहे. आपली समस्या सुटल्यानंतर स्वामीजवळ नारळ व अक्षदा मठात जाऊन ठेवायचे आहे व स्वामींचे आभार मानायचे आहे व मनोभावे नमस्कार करून व्रताची सांगता करत असल्याने सांगायचे आहे. आणि ही पूजा आणि सेवा नेहमी श्रद्धेने, सात्विकतेने आणि निस्वार्थ भावनेने करायची आहे. स्वामी समर्थांची प्रचिती तुम्हाला नक्कीच येईल आणि ही प्रचिती यायला यायल्याशिवाय तुमचं राहणारच नाही आहे. म्हणून हे गुरुवारचे वटवृक्ष स्वामी व्रत खूप छोटंसं आहे, सरळ आहे, सोपी विधी आहे. ही विधी कोणीसुद्धा करू शकतं. म्हणून व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चुकल्यास ही आपल्याशी क्षमाप्रार्थी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.